हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज तारीख आहे 24 डिसेंबर. आज आहेत आमच्या शाळेतील मुलांच्या स्पर्धा, तर निगडी या ठिकाणी आहेत. तर केंद्रस्तरीय स्पर्धा झाल्यानंतरला आता ह्या प्रभागस्तरीय स्पर्धा आहेत, तर त्यासाठी आम्ही चाललो आहे. आता आम्ही आता गावातून निघतोय. इकडून मागे बसताय. तर बघा, हे आपला तनुष. हे जिंकायचं आहे आज आपल्याला. चल तर दादा, सतीश भाई आमचा घेऊन जाणार आहे आम्हाला. तर बघा, आम्ही शेवऱ्यातली मुलं आमच्या शाळेतील, हे तिघे जण आणि चिंचघरचे आहेत, चिंचघर शाळेतील. तर हे बघा, हे सर्व आम्ही मिळून चाललो आहे. आरुष, हां मॅडम. तर आम्ही आता निगडीला पोचलेलो आहोत. तर एक ग्राउंड बघा, अशा प्रकारे खूप सुंदर असं ग्राउंड आहे, एकदम मैदानी जागा आहे. काही मुलं आता आलेले आहेत. आमच्या केंद्राची एक टीम आहे. तर आमच्या जेवढ्या केंद्रामध्ये, चिंचघर केंद्रामध्ये शाळा आहे, त्यांची एक टीम आहे. तर इकडे ए आरव, श्रीशांत कसा आहेस? राज, सर्व पोरांना आपल्यासोबत ठेवायची. राज, अरे कसं आहेस? आमचा टायगर, बरं आहेस ना? तर बघा, आता सकाळचे 9:30 वाजलेले आहेत. अशा प्रकारे आता तयारी चालू आहे. आता दीप प्रज्वलन होईल. सर्व ही लहान गटातील मुलं आलेले आहेत, सर्व शाळेतील देव्हारे प्रभागमधील सर्व मुलं आलेले आहेत.
लहान गटाच्या स्पर्धा या ठिकाणी संपन्न होणार आहेत. व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो आणि आज या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले सर्व क्रीडाप्रेमी, सर्व आपले विद्यार्थी, लहान गटाचे सर्व विद्यार्थ्यांचं सुद्धा मी शब्दसुमनाने स्वागत करतो.
तर ही आमची चिंचघर केंद्राची टीम आहे. यामध्ये सहभागी आहेत आमच्या आंबवली, खारी, जावळे, चिंचघर, पनळी या शाळेतील मुले.
ये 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 ये
तर कबड्डी आमच्या मुले आहेत ते जिंकलेले आहेत. इकडे आता गोळाफेक चालू आहे.
या शाबास शाबास, मस्तच. सर करायचे. घ्या घ्या सर, पॉईंटवर हा येऊ.
स्टार नंबर 1 आमचा एक नंबर आलेला आहे आमच्या. तर आता गोळाफेक झाला, त्यामध्ये चिंचघर केंद्रातील आंबावली शाळेचा विद्यार्थी आरव रटाटे याचा एक नंबर आलेला आहे. त्यांनी 9.35 मीटर फेकलेला आहे गोळा, तर एक नंबर. एक खो खोचं ग्राउंड आहे आणि मॅच चालू आहे. तर आता आमचा लंगडीचा सामना चालू होणार आहे. तर आमच्या या केंद्रातील सगळ्या मुली आता थाळीफेक सुरुवात झालेली आहे आणि आमच्या शाळेतील आता प्रफुल थाळी फेकतोय. बघूया किती मीटर फेकतोय.
16 15 काहीतरी, 15 16 16चा ते बॅन.
15च घेतली. हाईट वाढवतात त्याची पुढच्या.
बाकी किती बाकी आहे अजून? एक बाकी, एक मिनिट, एक मिनिट बाकी. ए शेवटचा एक मिनिट बाकी आहे अजून. शेवटचा एक मिनिट. हे खेळ एक मिनिट खेळा. एक मुलगी बाकी आहे शेवट.
चिंचघर विन. लांब उडीनी उंच उडीचे सामने तर चालू होणार आहेत. ही सर्व मुलं आहेत ती लहान गटातील लांब उडीमध्ये आहेत. आमच्या केंद्रातील सार्थक आणि आमच्या शाळेतील सुदेश, ही सर्व इतर शाळेतील केंद्रातील मुलं आहेत. बघूया सुदेश, सार्थक, ऑल the best. आला पाहिजे नंबर. तर आता होणार आहे उंच उडी. तर उंच उडीमध्ये हे बघा, हे मुलं आहेत. आमच्या केंद्रातील सार्थक आहे आणि कौशल्य. तर बघूया कोण उंच उडी मारते.
ट्रॅक खूप मोठे ठेवलेले आहेत, टेन्शन नको.
या केंद्राचे यजमानी केंद्रप्रमुख सन्माननीय खोपकर सर, सरचिटणीस सुर्वे सर, कार्याध्यक्ष फुंदे सर, सर्व या प्रभागातील माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र, पालक, SMC सदस्य या सर्वांना या ठिकाणी मी शुभेच्छा देतो. दरवर्षीप्रमाणे आपल्या विद्यार्थ्यांच्या अंगी जे सुप्त गुण आहेत त्या गुणांना वाव देण्यासाठी आपण ह्या स्पर्धा आयोजित करत असतो आणि त्यानिमित्तानं 2 दिवस हा महामेळा या ठिकाणी संपन्न होतोय. अतिशय चांगली व्यवस्था या केंद्राचे केंद्र मुख्याध्यापक पंदिरकर सर यांनी ठेवलेली आहे आणि त्याचे सगळे सहकारी यांनाही या ठिकाणी विशेष धन्यवाद देतो की आपण या संपूर्ण प्रभागातील सर्व शिक्षकांची भोजनाची आणि इतर सर्व विद्यार्थ्यांची व्यवस्था केलेली आहे. अशाच आपण मंडळाची जी परंपरा आहे इतक्या वर्षाची ती आज अखंडपणे चालू ठेवतात, त्याबद्दल धन्यवाद.
वर वर वर, अरे वर. ए याला दे. तर आता आमचा सामना झाला वेसवी बरोबर, तर टाय झालेला आहे. आता पुन्हा एक्स्ट्रा टाईममध्ये गेम खेळवणार आहेत, बघूया कोण जिंकतंय. तर गावातली माणसं इकडे जेवण बनवण्यासाठी आहेत. आज सर्व मुलांसाठी जेवणाची व्यवस्था, सर्व मुलं, शिक्षक.